श्री स्वामी समर्थ. माझं नाव संजय बाळू शिंदे, मी राहणार कापशी माद्याळ. एक एक काळ असा होता की कोण असं भरपूर साऱ्या वाटा होत्या की कोणत्या वाट्याने जाऊ, कोण कोणता मार्ग सापडत, काय सापडत नव्हतं. कुठे गेले की काहीतरी प्रॉब्लेम, काहीतरी असं कोणत्याही कोणत्या प्रकारे पण कोणत्या रस्त्यावर गेलो काहीतरी अडचण असायचीच. असा आयुष्याच्या म्हणजे शेवट असा वळण होतं की जिथं काही संपलेलं, सगळं संपलेलं, त्यांनी या दोघांनी मला सपोर्ट केला भरपूर. असं एक होतं की माझा बावीस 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 मे दोन हजार बावीसला तेवीसला माझा कोल्हापूरहून येताना आपल्या गडहिंग्लजमध्ये क्रिएटिव्ह हायस्कूलच्या पाठीमागे एक ओढा आहे, त्या ओढ्याजवळ इतका मोठा भयानक ऍक्सिडेंट झाला.
तेवीसला.
त्या ऍक्सिडेंटमध्ये शक्यतो संपलोच होतो असं म्हणायचं, कारण गाडीची जर हालत बघितली तर काहीच नव्हतं. म्हणजे गाडीमध्ये अक्षरशः पूर्ण सगळं बेंड वगैरे सगळं तुटलेला होता. आणि अक्षरशः मलाही माहित नाही की बाबा माझा ऍक्सिडेंट झाला की आणि गुन्हा झालाय, कारण मी जेव्हा त्याच रोडवरून जात होतो मला त्या दुसऱ्या गाडीवरून धडकली होती आणि जेव्हा ती गाडी धडकली त्या गाडीला धडकल्यानंतर ना मला मी एकदम असं उंच असं एकदम उंच उडलो वरती आणि कोण आणि कोण आलं की मला असं धरलं आणि हाय असंच बरोबर जागेवरती ठेवलं. मला खरं सांगतो की मी मला जराही खर्चटलं नाही, जराही लागलं नाही ना, मला कुठं दुखापत झालं नाही. माझा C T scan, M R I सगळं काही काढलं होतं, पण मला जराही कुठले ते फक्त स्वामींच्या.
जेव्हा राधिका आली होती, जेव्हा हे समजलं की तुझा ॲक्सिडेंट झाला आहे, जेव्हा राधिका आली तेव्हा गाडी बघून ती खूप घाबरली होती. पण जेव्हा तुझ्याकडे जाऊन पाहिली तेव्हा ते असं वाटलं की हे असं होऊ शकत नाही, हे शक्यच नाही.
होय होय, असं झालंय.
राधी, तुझी काय रिॲक्शन होती या गोष्टीवरती?
खरंच खरंच खूप. गाडी जेव्हा मी पहिल्यांदा संजयला बघितलं नव्हतं, गाडी बघायला गेले होते, कारण संजयला आतमध्ये आत ठेवलं होतं, एक्सरे काढत होते त्याचा. पण गाडीची हालत बघून मी खूप घाबरले होते. अक्षरशः मला काही सुचेना की संजयची हालत काय झाली असेल. पुरा गाडी व्हाईट कलरची स्प्लेंडर होती, पुरा गाडीचा समोरचा सगळा भाग हा ख- बेकार झाला होता, फक्त पाठीमागची सीट उरली होती. जेव्हा मी संजयला बघितलं, अक्षरशः स्वामींना खूप वेळा स्वामींचे आभार मानले की या संकटातून माझ्या नवऱ्याला वाचवलं स्वामी, तुम्हीच आहात, जे करता तुम्ही करता, संकटापासून पण तुम्हीच वाचवता. जेव्हा मी संजयला बघितलं, खरंच स्वामींची लीला आघात आहे, त्यांच्या लीलेपुढे काही काही चालत नाही. खरंच स्वामी आहेत म्हणून आम्ही आहोत. खरंच
आणि समजले की त्यानंतर तुमची लाईफ खूप बदलली, म्हणजे तुमच्या आयुष्यात लग्नानंतर खूप अडचणी येत होत्या.
हा हा म्हणजे सर खरं सांगू काय तुम्हाला, माझा पहिला दिवस होता तो ट्रेनिंगचा, ज्या म्हणजे जॉब जॉब आता आहे, मी ज्या पोस्टवरती आहे त्याचाच पहिला दिवस होता.
हां.
आणि असं म्हणतो की तो ऍक्सिडेंट झाल्यानंतर स्वामींनी जे मला त्यातून वाचवलं आणि त्यातून माझा बदल झाला. म्हणजे ते तेव्हापासून म्हणत नाही, पहिल्यापासून होतेच, पण तेव्हापासून तर खूपच माझ्यासोबत राहिले आणि खूप बदल झाला. म्हणजे अक्षरशः मी पुण्याला असताना माझ्या खिशामध्ये सर पैसे नसायचे, क्लिअर सांगू करता. अक्षरशः मी म्हणजे हिला काहीतरी वस्तू घ्यायची असेल, कोणतं तरी काहीतरी घ्याय काही घ्यायचं असेल तर मी दहा वेळा विचार करायचो, अरे हा आता ही कितीला असेल, काय असेल वस्तू. पण आता नाही, आता हा आता काही होते का का तर त्यांनी त्यांनी खूप सपोर्ट केलाय सर.